हँड क्लोज करा मागे. हँड हात बघा.
माझा तिला बी घेऊ.
हा, एक पूर्ण स्ट्रेचिंग.
तिने करले.
बॅक जंप मार.
Sorry sorry.
मार, हा मार, काय होत नाही.
फोर फाईव्ह रिटर्न चिटकवायचं, बाहेर घ्यायचं. One two three four five. चार पाच सहा सात आठ नऊ दहा, सहा सात आठ नऊ दहा. One two three four five तीन चार पाच तीन एक. सगळ्यांनी करायचं. वन टू थ्री फोर
कोणती पण माझी थोडं थोडं मी जे हाताला पडेल ते करायले.
फाईव्ह.
एकच.
तीन चार पाठीमागं करायचंय. उजवा पाय पाठीमागे घ्या. थोडं स्ट्रेचिंग करू आपण. हा, हात समोर. रेडी वन हा दोन थ्री
पडशील जसा परीत जा तू पण मारशील खडे.
फोर
पडशील बरं का बाळा, तू तू पडशील हं?
फाईव्ह हा चेंज.
व्यवस्थित चल. पाय पाय घसरल हं?
चला डावा पाय पाठीमागे. टू थ्री
पायाची पोझिशन बघत जा रे लेकरांनो.
फोर फाय. मुलींचा आवाज येत नाही. रे बेसिक पोझिशन पोझिशन. पावर न मारायचं. वन. अंगठा दिसू द्यायचा नाही समोर. व्यवस्थित पण बघा सगळे. सीट वा सगळे. बेसिक पोझिशन मध्ये बसा. One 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 one. Easy. Ready, basic position position. Easy मध्ये थांबायचं. इझी मध्ये एकदम पॉवर नाही करायचा. उजवा उजवा पाय डावा पायाला टच करून पॉवर नाही घ्यायचा. सेट व्हायचं व्यवस्थित. Ready basic position position.
Upper punch, middle punch, lower punch. Continue. One, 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 one.
मोठ्याने म्हणा.
Upper, middle, lower, व्यवस्थित. One, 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 one. Easy.
हा.
One. क्या क्या क्या? लक्षात. Again. One. Again. One. व्यवस्थित मारायचं. Upper, middle, lower. Again. Easy. विसरले. ब्लॉक. चेहऱ्यावर जर पंच येत असेल ते अडवण्यासाठी वापर करतो. अगेन. व्यवस्थित ब्लॉक करायचा. हात पूर्ण असा ब्लॉक करायचा. अगेन. वन.
दवा.
हात हात बघा व्यवस्थित.
कधी कधी आपल्या हातात ताकद नसली तरी चालतंय.
हात बघा, हात हात चेंज.
काय आपण लहान बी असं चालतंय, पण आपल्या आवाजालाच घाबरून जातात काही जण.
वन. अगेन. हात इथून जाऊ दे इथून.
तुम्ही दोघी चेंज करा जागा. रजनी मागे ये.
पॉवर नाही केले ना तेवढं double power. Again. One. Again. One. Again. One. Again. One. Again. One. Again. Change. Again. One. Again. One. Again. आता कंटिन्यू मध्ये करायचा. आधी उजवा हात. आता कंटिन्यू मध्ये करायचा आपल्याला.
चलो रेडी.
वन म्हणलं आता थांबायचं नाही. वन म्हणलं लगेच continue. Continue. One. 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 One.
जोरात जोरात ताकद लावा.
One. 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 Order करलं.
या.
Again. One. One. Again. One. Again. One. Again. One. Again. One. आता इकडे बघा. नंतर पूर्ण ब्लॉक करायचा. ओके. आता असं आहे.
ब्लॉक. चला, वन one
आवाज, आवाज, पोरींचा आवाज पाहिजे.
again again one one again one. खालून हात घेऊ लागलेत काही जण, खालून हात घेऊ लागलेत, एकदम वरून हात घ्यायचा असा. काही जण असं करायला लागले. One again one again again one again one again one again one. खालून नाही, वरून हात घ्यायचा. चुकला नाही, चुकायचं नाही, खालून घ्यायचं नाही हात, वरून घ्यायचं.
फोटो पण घ्या.
वन अगेन. आता डावा हात. Ready, one again one again one again one. इथे लोअर ब्लॉकचा वापर केला जातो. ब्लॉक करणे म्हणजे अडवणे, माहिती आहे ना? डिफेन्स. समोरच्यानं अटॅक केल्यानंतर कसं अडवायचं? Upper block, lower block. आता नंतर आपण मिडल ब्लॉक शिकूयात, पुन्हा नंतर किक. ओके.
मित्रांनो, चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.